श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत श्रीफळ म्हणजेच नारळ याविषयी माहिती. श्रीफळ हा अनेक वेळेला आपण उच्चारतो किंवा आपण अनेक वेळेला आपल्या कानावर हा शब्द येतो की त्याला श्रीफळ आणि शाल दिली म्हणजे नक्की काय, तर श्रीफळ म्हणजे नारळ, नारळाला श्रीफळ असं म्हटलंय. आता श्रीफळमधला श्रीचा अर्थ लक्ष्मी असा होतो. याशिवाय नारळ जे आहे किंवा श्रीफळ आहे सगळ्या देवांना प्रिय आहे. प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये आपण श्रीफळ म्हणजेच नारळाचा आपण उपयोग करत असतो. आता तुम्हाला आठवतच असेल की एखादं कार्य जर घरात असेल तर आपण देवासमोर विड्याची पानं, नारळ, सुपारी ठेवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला आपल्याकडे कोणी आमंत्रण लग्नाचं द्यायला येतं त्यावेळेला त्याचं आमंत्रण देऊन झाल्यानंतर आपण त्याच्या हातामध्ये सुपारी किंवा श्रीफळ देतो. याचा अर्थ तुमचं कार्य निर्विघ्न पार पडो असा अर्थ होतो. आणखीन आपण नारळाचा उपयोग म्हणजे ओटी भरण्याकरता करतो. बऱ्याच वेळेला आपण बघतो की मुलगी एखादी नुकतंच लग्न झालेली असेल तर तिची ओटी भरताना शक्यतो अस्वल नारळाने भरली जाते. आता अस्वल नारळ म्हणजे काय, तर जो नारळ हिरवा असतो, त्याचं कवच साल हिरवी असते आणि ती काढलेली नसते, त्याला आपण अस्वल नारळ म्हणतात. मग ओटी अस्वल नारळानेच का भरायची, साध्या नारळाने का नाही भरायची? तर शक्य असेल आपल्या घरात जर उपलब्ध असेल तर अस्वल नारळाने भरावी. कारण अस्वल नारळ जो आहे तो आपण जर समजा जमिनीमध्ये आपण तिला पुरला तर त्याच्यापासून कोंब येऊन नारळाची उत्पत्ती होते, नारळाचं झाड येतं, नारळाची उत्पत्ती होते. ती नववधू असते, तिला ती तिची वंशवृद्धी होणार असते, म्हणून अस्वल नारळाने भरायची असते. इतर वेळेला मात्र आपण नुसत्या नारळाने ओटी भरतो, पण नारळ आणि ओटी कधी भरताना एक लक्षात ठेवायचं की नारळाची जी शेंडी असते ना ती काढायची नाही बरं का. शेंडी असलेल्याच नारळांना नारळाचा उपयोग आपण देवकार्यामध्ये ओटी भरण्याकरता किंवा देवासमोर ठेवण्याकरता करतो. त्याचप्रमाणे ज्या वेळेला कुणाचा आपण सत्कार करतो त्यावेळेला सुद्धा शेंडी असलेलाच नारळ आपण वापरतो. आता शेंडी म्हणजे वरती समजा त्याचा कथ्या असेल तर तरीसुद्धा चालू शकतो, परंतु ज्या वेळेला आपण देवापुढे नारळ ठेवतो किंवा ओटी भरतो किंवा कोणाचा सत्कार करतो त्यावेळेला नारळाची शेंडी ही त्याच्याकडे असली पाहिजे, नारळाची शेंडी देवाकडे असली पाहिजे. ओटी ज्या वेळेला भरतो त्यावेळेला नारळाची शेंडी ही ओटी भरणार भरणारीकडे असली पाहिजे. सत्कार करताना नारळाची शेंडी सत्कार जो त्याचा करतो त्याच्याकडे असली पाहिजे. त्याचप्रमाणे कलशामध्ये ज्या वेळेला आपण नारळ ठेवतो त्यावेळेला सुद्धा नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला असली पाहिजे. एकूण काय तर शेंडी असलेला नारळ देवकार्यामध्ये किंवा इतर ठिकाणी उपयोगी होतो.
आता आणखीन आपण नारळाचा उपयोग कुठे बघतो तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, दाराला जे तोरण बांधतात त्याच्यामध्ये नारळ असतो. आता हल्ली डेकोरेटिव्ह केलेलं नारळ लावले जातात, परंतु खरा नारळसुद्धा दाराच्या तोरणाला बांधला जातो. याशिवाय आपण देवाला नारळाचे तोरण बांधतो, म्हणजे सात नारळ किंवा एकवीस नारळ आपण काही संकल्प केलेला असतो, काही देवाला मागितलेलं असतं, ती जर आपली इच्छा पूर्ण झाली असेल तर त्यावेळेला देवाला सात किंवा एकवीस नारळाचे तोरण बांधून आपण देवाला अर्पण करत असतो. आता आपण मार्गशीर्षातले गुरुवार करतो त्यावेळेला सुद्धा बघा कलशावर आपण नारळ ठेवतो, म्हणजे नारळ म्हणून आपण देवीची प्रतिष्ठापना करतो. मग तिला आपण खण नेसवतो व नथ घालतो, छानपैकी वेणी घालतो, छान सजवतो, हो की नाही? मुखवटासुद्धा हल्ली बरेच जण नारळाला घालतात. अशा तऱ्हेने तिथेसुद्धा नारळाला खूप महत्त्व आहे. आणखीन एक तुमच्या लक्षात आलं का की नारळी पौर्णिमेला आपले कोळी बांधव आहेत ते सागराला नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण करतात आणि जलदेवतेची प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे आपण देवीला किंवा एखाद्या देवळात गेलो तर तिथे नारळ फोडतो. पण बघा इथे मी काय सांगते ते नीट पहा. फोडतो म्हणायचं नाही नसतं बरं का, नारळ वाढवला असं म्हणायचं असतं. तर तिथेही आपण प्रत्येक देवळामध्ये नारळ वाढवतो, पण नारळ वाढवताना सुद्धा शेंडीची जी बाजू असते ती देवाकडे असली पाहिजे. याचप्रमाणे तुम्हाला आठवत असेल की आपण नवीन गाडी घेतो किंवा नवीन शॉप घेतो, नवीन दुकान घेतो, कार्यालय घेतो, त्यावेळेला सुद्धा आपण जरूर नारळ वाढवतो. नारळ ज्या वेळेला आपण वाढवतो त्यावेळेला नारळाची शेंडी ही आपल्या दुकानाकडे, कार्यालयाकडे किंवा गाडीकडे करून तो नारळ वाढवला पाहिजे. नारळ वाढवताना सुद्धा त्याची एक पद्धत आहे. प्रथम नारळाला हळदी कुंकू लावायचं असतं, नंतर नारळाच्या बाजूनी गोल पाणी फिरवायचं असतं आणि नंतर नारळ फोडायचा असतो. नारळ फोडताना सुद्धा तो एखाद्या दगडावर किंवा काहीतरी वस्तू घेऊन त्यावर फोडायचा असतो. जमिनीवर शक्यतो नारळ फोडू नये. त्याचं जे पाणी असतं ते सुद्धा आपण एका भांड्यात घेऊन सगळ्यांनी ते तीर्थ म्हणून घ्यायचं असतं. आणि ज्या वेळेला आपण देवासमोर नारळ फोडतो त्यातला अर्धा भाग हा देवाला द्यायचा असतो आणि अर्धा भाग असतो तो आपण घरी आणायचा असतो. आणखीन एक आहे की नारळ ज्या वेळेला ओटीमध्ये भरतात म्हणजे ओटीमध्ये देतात किंवा कलशामधला नारळ असतो त्याचं पुढे काय करायचं तर असा जो नारळ आपल्याला ओटीमध्ये आलेला असतो किंवा आपल्या एखाद्या देवळात दर्शनाला गेल्यावर आपल्या ओटीमध्ये नारळ घालतात, असा नारळ जो असतो तर त्याचा आपण गोड पदार्थ करून तो खायचा असतो. म्हणजेच काय तर बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा कोणत्याही पूजा मांडणीमध्ये जो आपण नारळ कलशावरती ठेवतो तर त्याचा प्रसाद म्हणून गोड काहीतरी पदार्थ बनवून खायचा असतो. तर मैत्रिणींनो, आजची ही नारळाबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.